महिला व बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत करण्याची विनंती करते राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर.
आज मानवी तस्करी विरोधी दिनाच्या निमित्ताने याचं औचित्य साधून महाराष्ट्र राज्य महिला आयोग यांच्या वतीने आयोजित केलेल्या मानवी तस्करी विरोधी जागरूकता आणि कृती कार्यशाळा या स्तुतीय अशा उपक्रमाच्या आणि कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सन्मान्य उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे, ज्यांनी आज या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्या आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई, त्याचबरोबर आपले आलेले सर्वच राष्ट्रीय स्तरावरचे, राज्य स्तरावरचे, वेगवेगळ्या विभागामध्ये, क्षेत्रामध्ये कार्यरत असणारी सर्वच या विषयासंदर्भातली मान्यवर मंडळी, सन्मान्य सर्व विधानसभेचे सदस्य, आयोगाचे उपस्थित असणारे सर्व सन्मान्य अधिकारी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सदस्य सचिव नंदिनी मॅडम, सर्व विभागाचे आलेले सन्मान्य प्रतिनिधी, जमलेले पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम तर आयोगाचे या ठिकाणी मनापासूनचे अभिनंदन करते, आभारी मानते की अतिशय महत्त्वपूर्ण विषयावर आज त्यांनी हे चर्चासत्र दिवसभराचं त्या ठिकाणी आयोजित केलं. खरं तर महिला म्हटलं किंवा महिलांच्या निगडीत आपण जे जे विभाग असतात, आपण साधारणपणे महिला दिन साजरा करतो, जी एक प्रचलित एक पद्धत त्या निमित्ताने झालेली आहे. आणि आपल्याला सगळ्यांनाच असं वाटत असतं की आपण तो महिला दिन साजरा केला की साधारणपणे बहुतांशी आपल्या संदर्भातले जे दिवस आहेत ते त्या ठिकाणी आपण साजरे करत आहोत. पण आज खऱ्या अर्थानं हा एक अतिशय कौतुकास्पद आणि स्तुती असा उपक्रम तुम्ही हाती घेतलाय, कारण मला वाटतं की अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग डे जो आज आहे ह्या संदर्भातलं अवेअरनेस आणि या दिवसाच्या निमित्ताने हा उपक्रम करणं हे फार क्वचितच होत असेल. आणि मला माहीत नाही किती राज्यांनी आज हा उपक्रम हाती घेतला असेल, पण महाराष्ट्रातल्या आपल्या आयोगाने हा उपक्रम हाती घेतला याचा निश्चितपणाने मला समाधान आणि आनंद या निमित्ताने व्यक्त करावा असं वाटतो. आणि विशेषतः याच्यामध्ये आपण फक्त आयोग नव्हे तर या ह्युमन ट्रॅफिकिंगशी रिलेटेड असणाऱ्या सगळेच घटक असतील, रेल्वेज असतील, ट्रान्सपोर्टेशन असेल, आपला गृह विभाग, पोलीस विभाग असेल, या सगळ्यांनाच आपण त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेलं आहे, या सगळ्यांनाच आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. आणि माझी खात्री आहे की व्यासपीठावर बसलेले जे मान्यवर आहेत, ज्यांनी या विषयाच्या संदर्भामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून काम केलेलं आहे, अनुभव आहेत आणि त्या मंडळींसोबत आज या संदर्भामध्ये संवाद साधण्याची आपल्याला त्यानिमित्ताने संधी मिळते. खरं तर ह्युमन ट्रॅफिकिंग हे हे फक्त देश पातळीवर किंवा राज्य पातळीवर नाही तर हे एक जागतिक आव्हान आहे. It is a it is something which is global and we have been facing it from years. आपण साधारणपणे जर बघितलं तर एक मानवी स्वभाव आहे आणि त्या मानवी स्वभावामध्ये आपलं रोजचं आयुष्य किंवा एक सामाजिक जीवन जगत असताना जशा सकारात्मक गोष्टी आहेत तशा नकारात्मक गोष्टीसुद्धा वर्षानुवर्ष राहिलेल्या आहेत. म्हणजे ज्या वेळेला स्लेव्स पद्धती होत्या त्यावेळेला ह्युमन ट्रॅफिकिंग नसेल, कारण त्यावेळेला ती ऑफिशियलच होतं. म्हणजे तुम्ही स्लेव्स तिथं ऑक्शनसाठी ठेवले जायचे आणि त्याच्यातला स्लेव्स विकत घेतले जायचे आणि त्याचा वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे कामकाजासाठी किंवा सेक्शुअल अब्यूजसाठी किंवा वेगवेगळ्या कारणांसाठी त्याचा वापर हा केला जायचा. पण कालांतराने जसं जसं एक सोसायटल अवेअरनेस येत गेलं तसं तसं स्लेवरी जरी थांबली असली तरीही एक मानवी स्वभाव आहे आणि त्याच्यातनं नकारात्मक गोष्टींचा मार्ग ते त्यानिमित्ताने शोधतच असतात. आणि ह्युमन ट्रॅफिकिंग एक त्याच्यातलं एक उदाहरण आपण त्यानिमित्ताने बघू शकतो. ज्या गोष्टी ऑफिशियली करता येत नाहीत त्याला अनऑफिशियल मार्ग कसे निवडायचे, तर त्याच्यातला एक भाग म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंग आहे. आणि ज्याचा उल्लेख आमच्या विधिमंडळातील एका सहकार्याने सुद्धा, सनानी सुद्धा केला की याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. मग त्याच्यात तुम्ही साधारणपणे एशियन कंट्रीजमध्ये किंवा युरोपच्या काही भागामध्ये किंवा आफ्रिकामध्ये साधारणपणे ह्युमन ट्रॅफिकिंगचं प्रमाण हे मोठ्या पद्धतीनं आहे. पण आज मला आवर्जून त्यानिमित्ताने सांगायचं आहे की तसं पाहायला गेलं तर मला वाटतं याच्यातली जी तज्ज्ञ मंडळी आहेत ती त्या संदर्भामध्ये जर माझ्या काही वाचनामध्ये किंवा बोलण्यामध्ये काही दुरुस्ती असेल तर ते निश्चितपणाने करतील. पण यू एस एमध्ये जितक्या पद्धतीनं ह्युमन ट्रॅफिकिंग संदर्भात काम झालेलं नाही आहे त्याच्यापेक्षा अधिक प्रमाणात काम हे एशियन कंट्रीजमध्ये झालेलं आहे आणि ते निश्चितपणाने त्यामध्ये कौतुकास्पद आहे. याचं कारण असं की एखादी नकारात्मक गोष्ट आपण शंभर टक्के तिथं वगळू शकत नसतो किंवा ती शंभर टक्के आपण कमी करू अशी हे नसते, पण निदान ती कमी करण्याची तरी आपली मानसिकता आहे. आणि आज जे आपण इथे चर्चासत्र आयोजित केलेलं आहे ती त्याच मानसिकतेवर अधिकाधिक भर देत असतं की आपल्याला ह्युमन ट्रॅफिकिंगवर काम करायचंय. यातली जी तज्ज्ञ मंडळी आहेत ते आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं मार्गदर्शन करतीलच, पण मला साधारणपणे वाटत असतं, मी नेहमी एका गोष्टीचा नीलमताई आवर्जून उल्लेख करते की डेव्हलपमेंट जितकी चांगली आहे तितकीच ती घातकही ठरू शकत असते. त्याचबरोबर स्मार्ट वर्ल्ड ज्याच्यामध्ये आपण आज जगतो, मग ते फोन्स असतील, तुमचं सोशल मीडिया असेल, वेगवेगळी जी साधनं आपल्याकडे उपलब्ध झालेली आहेत, याचा जितका पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आहे तितका निगेटिव्ह इम्पॅक्टसुद्धा आहे. तर आपल्याला साधारणपणे सध्याच्या प्रचलित आपल्या या एकंदर प्रेझेंट डे लाईफमध्ये आपण या माध्यमातून अधिकाधिक पॉझिटिव्ह पद्धतीनं याचा अवेअरनेस कसं करू शकू याचा नक्कीच आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण विथ चेंजिंग टाइम्स, जसं आम्ही साधारणपणे गव्हर्नमेंटल आपण पॉलिसीजमध्ये पण बघत असतो किंवा एखाद्या अभ्यासक्रमामध्ये आपण बघत असतो की पूर्वी पुस्तकी वाचनाला खूप महत्त्व दिलं जायचं आणि आता आपण जसं डिजिटलायझेशनकडे वळत वळत चाललेलो आहोत तसं आपल्या समोर काय चाललंय, म्हणजे डिजिटल आपल्या स्क्रीनवर काय चालू आहे याच्याकडे मुलांचं लक्ष जास्ती प्रमाणामध्ये जात असतं. तर साधारणपणे आपल्याला माहिती आहे की आज फोनचा वापर, सोशल मीडियाचा वापर हा मुलांकडून मोठ्या पद्धतीनं होत असतो. हल्लीच्या या पाच दहा वर्षाच्या कालावधीमध्ये महिलांचा सोशल मीडियाचा वापर खूप वाढलेला आहे आणि हेच माध्यम आपण धरून आपण अधिकाधिक ह्युमन ट्रॅफिकिंगचं आपण कश कसं अवेअरनेस क्रिएट करू शकू, मला वाटतं या संदर्भामध्ये आपण अधिकाधिक भर देणं हे खूप गरजेचं आहे. आपण हे चर्चासत्र आयोजित करतो कारण इथे येणाऱ्यांची ती मानसिकता असते की आपल्याला चर्चासत्रामध्ये पार्टिसिपेट करायचे आणि आपल्याला आपले मत या ठिकाणी व्यक्त करायचे आहेत. पण ज्यांची चर्चासत्रामध्ये येण्याची मानसिकता नसते पण त्यांच्यापर्यंत आपण अवेअरनेस करणं तर गरजेचं आहे, त्यांच्यापर्यंत आपण पोचणं गरजेचं आहे. त्यामुळे जसं इलिगल किंवा अनऑफिशियल पद्धतीचे मार्ग हे शोधले जात असतात, तसेच हे अनऑफिशियल किंवा इलिगल पद्धती थांबवण्यासाठीचे मार्ग हे आपल्याला सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं काढावे लागत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की साधारणपणे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण कसं आणखीन अवेअरनेस ह्या संदर्भातलं क्रिएट करू शकू ह्याकडे आपण नक्कीच प्रयत्न केला पाहिजे. मला साधारणपणे वाटत असतं की आपण ह्युमन ट्रॅफिकिंग जर बघितलं तर त्याचे मला वाटतं आज जे आपण एक माहिती पुस्तिका जी आपण रिलीज केलेली आहे त्याचंही प्रकाशन या निमित्ताने झालं. त्याच्यामध्ये आपण साधारणपणे मानवी तस्करी म्हणजे काय आणि काय कारणांसाठी ती केली जाते याची एक आपण मोघम माहिती दिलेली आहे. आपण कायद्यासंबंधित माहिती दिलेली आहे. आपण पीडितांना मिळणारे जे काही पर्याय आहेत ते दिलेले आहेत. साधारणपणे जे पीडितांसमोरचे पर्याय असतात हे फार कमी का असतात, कारण त्यांच्या परतीच्या वाटा या थांबवल्या जात असतात.
लोकांची जी मानसिकता आहे की एखादा ह्युमन ट्रॅफिकिंगमधून ज्याला ज्याला आपण सोडवून आणतो त्याला सोसायटीमध्ये परत एक्सेप्ट करण्याची जी मानसिकता आहे याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा मला साधारणपणे वाटतं सगळ्यांनी बदलणं गरजेचं आहे. कुटुंबाचं पण आपण बघतो की एखादी पीडित असते, ज्या वेळेला एखादी रेप विक्टीम असेल तर तिला घरातल्यांची तिच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे किंवा तिच्या अवतीभोवतीचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे हा बदलतो. आज ह्युमन ट्रॅफिकिंगमधून ज्या आपण रेस्क्यू करून आणतो त्यांना त्यांच्या घरी परत स्वीकारण्याची जी काही मानसिकता आहे ती आज पण फारच म्हणजे एखाद्या कुंपणामध्ये आहे आणि त्याच्यातून हे प्रमाण वाढतं, कारण त्यांना ज्या वेळेला कळतं की इथून परत जाण्याचा आपला मार्गच नाही आणि गेल्यानंतर आपलं नॉर्मलसी म्हणजे आपलं नॉर्मल जीवन आपण जगू शकणार नाही आहोत, अशा वेळेला त्यांची जी मानसिकता आहे ती त्या ठिकाणी कटू होत असते. मला साधारणपणे वाटतं की त्या गोष्टीवर आपण काम करणं हे खूप गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे अवेअरनेस, ज्याच्या संदर्भामध्ये मला वाटते माझ्या व्यतिरिक्त सुद्धा सगळेच त्याचा उल्लेख करतील की मधल्या कालावधीमध्ये एक सर्वे आलेला होता की पब्लिक ट्रान्सपोर्टेशनमध्ये आपण एखादा राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये जात असताना फसवणूक करून त्याला आणलेला असेल, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने आलेला असेल, शिक्षणाच्या निमित्ताने आलेला असेल, तर त्या कालावधीमध्ये होणारी जी फसवणूक आहे ही मोठ्या पद्धतीनं आहे. त्यामुळे आत्ता आपल्याकडे जे जे काही साधनं उपलब्ध आहेत याच्यातून आपण अवेअरनेस क्रिएट करणं हे खूप गरजेचं आहे. मला साधारणपणे वाटतं की correct me if I am wrong पुढच्या याच्यामध्ये की पुरुषांची म्हणजे अडल्ट पुरुषांची जी ट्रॅफिकिंगची ह्युमन ट्रॅफिकिंगची संख्या ही कम्पॅरेटिव्हली कमी असेल, कारण तिथं फसवणुकीचं प्रमाण हे कमी असतं, कारण त्यांच्यामध्ये अवेअरनेस जास्ती प्रमाणात असतं किंवा जो त्यांना फसवणारा असेल तो पण दहा वेळा विचार करेल की आपण एका ॲडल्ट मेनला आपण फसवतोय, तर त्याच्यामध्ये अवेअरनेस किंवा या गोष्टी जास्ती प्रमाणात असतील. ह्या असतील तर मुलांमध्ये, त्याचबरोबर महिलांमध्ये, कारण त्यांच्यामध्ये अवेअरनेस कमी आहे. तर हा जो घटक आहे याच्यामध्ये साधारणपणे आपण जास्तीत जास्त अवेअरनेस क्रिएट करणं गरजेचं आहे. हल्लीच्या मुलांमध्ये एक गोष्ट जी आपण आधीच्या पिढीपेक्षा जास्ती हे करतो की ते लवकर ओव्हर ॲम्बिशियस होतात आणि त्या ओव्हर ॲम्बिशियस याच्यामध्ये त्यांना फसवणुकीचं प्रमाण वाढतं, कारण त्यांना जॉबचे आश्वासनं दिली जातात. बऱ्याचशा वेळेला आपण बघतो की एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये त्यांना येण्याची फार हे असते, जे इतर राज्यांमधले असतात किंवा यांना, आणि मग त्यांना काही ना काही ॲडव्हर्टिजमेंट किंवा कुठल्या मूवीमध्ये किंवा कुठल्या तरी सिरियलमध्ये काम देऊ आणि मग त्या ह्याच्याने येण्याचं प्रमाण असतं आणि त्याच्यातून अशा पद्धतीच्या घटना ह्या आपण घडलेल्या सुद्धा पूर्वीच्या कालावधीमध्ये बघितलेला आहे. ह्युमन ट्रॅफिकिंग ह्या ऑर्गन्ससाठी सुद्धा मोठ्या पद्धतीनं केले जातात, म्हणजे एक इनह्युमन हे आहे. आपल्याला विचार करून पण वाटतं, कारण जसं आपण एक लहान मूल ज्याला ह्युमन ट्रॅफिकिंगनी किंवा फसवणूक करून इथं आणलं असेल आणि त्याचे अवयवसाठी त्याला आणलं आणि ते विकले जातील हा विचार केला तर first we think about our own child.
or our own family, की आपल्या झटकन आपल्या लक्षात येतं की आपल्या कुठल्या मुल मुलाबाळांसोबत हे व्हायला नको. तर अशा पद्धतीच्या ज्या घटना आहेत याच्यात आई वडिलांचं अवेअरनेस आणि मुलांमध्ये अवेअरनेस होणं हे गरजेचं आहे. आम्ही साधारणपणे हा प्रयत्न करू की बाल धोरणामध्ये सुद्धा आम्ही जे तयार करत आहोत याच्यामध्ये सुद्धा आम्ही ह्युमन ट्रॅफिकिंगचा समावेश आम्ही निश्चितपणाने करू. म्हणजे त्यांच्या रोजच्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा जसं आपल्याला सिव्हिक सेन्स दिलं जात असतं तसं या ज्या सगळ्या नकारात्मक गोष्टी आहेत याचा अवेअरनेस त्यांच्यामध्ये होणं, जेणेकरून ते स्वतःला यापासून वाचवू शकतील किंवा निदान अवेअरनेस जरी त्यांच्यामध्ये क्रिएट करू शकलो तर एक अलर्ट त्या निमित्ताने ते राहू शकतील. तर या गोष्टी आम्ही निश्चितपणाने करण्याचा प्रयत्न करू. आजच्या तुमच्या चर्चासत्रामध्ये जर आम्हाला महिला व बालविकास विभाग असेल, महिला धोरण जे आपण आणलेलं आहे किंवा बाल धोरण जे आपण आणलेलं आहे, जे पॉलिसीज आहेत याच्यामध्ये सुद्धा ह्युमन ट्रॅफिकिंगच्या रिलेटेड काही आम्हाला इन्क्लुजन करायचे असतील त्या संदर्भातले सुद्धा जर सजेशन झाले तर तो सुद्धा अंतर्भाव आम्ही निश्चितपणाने करू, जेणेकरून ज्या वेळेला आपण ते पॉलिसीमध्ये इन्क्लूड करतो, it is not for a year or two, it is for another five or ten years. आणि मला वाटते साधारणपणे हे काम पुढच्या पाच दहा वर्षाच्या कालावधीमध्येच आपल्याला अधिकाधिक करावं लागणार आहे, कारण प्रत्येक जनरेशन ही पाच वर्षासाठी रेलेव्हंट राहते. आज जी माध्यमं आपल्याला आज उपलब्ध आहेत ही कदाचित पाच वर्षानंतर त्याच्यामध्ये आणखीन काही ॲडव्हान्स पद्धती आलेल्या असतील. त्यामुळे आज आपल्या चर्चासत्रामध्ये जर त्या संदर्भातलेही काही सजेशन्स आले तर आम्ही नक्कीच त्याला पॉझिटिव्हली आम्ही इन्क्लूड करण्याचा प्रयत्न करू. आणि जर ते इम्प्लिमेंटेशनच्या सहित आपल्याला सजेशन झाले तर वेल अँड गुड, कारण बऱ्याच वेळेला आपण पॉलिसीज बनवतो पण ते ग्राउंड लेवलला इम्प्लिमेंट करत असताना जी आव्हानं समोर येतात ती या क्षेत्रामध्ये काम केलेल्यांकडनं जर ती अनुभव आम्हाला आले तर नक्कीच आम्हाला इम्प्लिमेंट करण्यामध्ये आणखीन त्यामध्ये काम करता येईल. मला आयोगाला या निमित्ताने विनंती करायची आहे की आज ज्या ज्या घटकांना आपण याच्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे, रेल्वेज असो, ट्रान्सपोर्टेशन असो, पोलीस विभाग असो, म्हणजे गृह विभाग असो, विधी व न्याय असो, इतर कुठलेही विभाग, यांच्याकडची जी माध्यमं आहेत त्याच्यात त्यांच्याकडूनच जर अवेअरनेस तयार झालं तर मला वाटतं आणखीन चांगल्या पद्धतीनं आपण याच्यावर काम करू शकू. जसं रेल्वेज आहेत तर रेल्वे स्टेशन्स, आपले लोकल स्टेशन्स आहेत, इथे जर ह्युमन ट्रॅफिकिंग संदर्भामध्ये त्यांच्या माध्यमातून जर अवेअरनेस आपण करू शकलो किंवा इथे पोलीस विभागाचे संबंधित आहेत, कारण हा एक महत्त्वपूर्ण घटक आहे. ज्या वेळेला एखादा हरवलेलं मूल आपल्याला मिळतं ते महिला व बालविकास अंतर्गत जी काही केंद्र आहेत यांच्याकडे देण्यापूर्वीची जी काही सगळी कारवाई आहे हे पोलीस डिपार्टमेंट करत असतं. त्यांच्याकडून आपला जो दामिनी पथक आहे किंवा तिथले जे आपली यंत्रणा आहे किंवा आत्ता सध्याच्या याच्यामध्ये आपण बाल हक्क संरक्षणाचे जे बोर्ड्स आहेत ते पण आपण पोलीस स्टेशनमध्ये आपण लावत आहोत, कारण त्या संदर्भातलं एक अवेअरनेस व्हावं. तर मला साधारणपणे वाटतं की जे जे घटक आपण याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करून घेतलेले आहेत त्यांच्याकडून आपण अवेअरनेसचे प्रोग्रॅम त्यांच्यासोबत राबवणं हे अधिक या संदर्भामध्ये उचित ठरेल. मी पुन्हा एकदा आयोगाचे आणि संबंधित सर्वच घटकांचे या निमित्ताने आभार मानते, शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.